नांदुरा अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकेची आमसभा वादग्रस्त ठरली असून आमसभेची नोटीस अनेक सभासदांना देण्यात आलेली नसून ज्या सभासदांना नोटीस मिळाली त्यांनासुद्धा जमा खर्च व महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम एकोणवीसशे साठ व नियम एकसष्टनुसार चौदा दिवस आधी नोटीस दिलेली नाही. तसेच सभासदांनी मागितलेली माहिती त्यांना सभेआधी देण्यात आली नाही. त्यामुळे ही आमसभा रद्द करण्याची मागणी सहकार न्यायालयात होणार असल्याचे समजते. आजच्या आमसभेत अध्यक्ष चंपालाल झंवर, तत्कालीन अध्यक्षांनी निलंबित केलेला राजेंद्र पांडे व अपहारात मुख्य आरोपी असलेला मासिक सभेत खोटी माहिती देणारा पांडे याच्या चोंदडीने पाणी पितो. अध्यक्ष चंपालाल झंवर व इतर दोषी कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत असल्याने सभा सभासद श्री किशोर इंगळे याच्या विषयांवर चांगली वाजली. गाजत वाजत बँकेच्या आमसभेला उपस्थिती लावली. त्यांच्या मुद्द्यांवर अध्यक्ष चंपालाल झंवर व राजेंद्र पांडे हे निरुत्तर झाले. शेवटी त्यांना द्वेषपूर्ण कुत्सित बुद्धीने अनेक आरोप हाती माईक असल्याने लावले व उत्तरही देऊ दिले नाही. अध्यक्ष चंपालाल झंवर व मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पांडे हे वृत्तपत्रातील बातमी पुढे चांगलेच धास्तावले व अखेर अध्यक्ष झंवरला बातमी व पेपर कोणी फॉरवर्ड करू नका अशी विनंती करावी लागली होती. एका प्रकारे वृत्तपत्र स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न करीत आहे. वस्तुस्थिती दर्शक टीका त्यांना सहन झाली नाही. अनेक बँकेचे एक ज्येष्ठ सभासद श्री रमेश भिकाजी पाटील यांनी अध्यक्षाला नोटीस मिळाली नाही असे विचारले असता पांडेने नोटीस दिली नसल्याचे सांगितले व मार्गदर्शन मागितले असता श्री रमेश पाटील यांनी अशा व्यक्तीला काढून टाकण्याची मागणी करण्यात आली आहे असे सांगितले.
साडेपाच कोटी का घोटाळा हुआ है. इनमें से कोई कोणीही या या घोटाळ्यासाठी सर्व प्रकारचे आम्ही ना प्रयत्न केले, पण या ठिकाणी ज्याही ठिकाणी आम्ही जातो आयुक्त या ठिकाणी यांनी माझा स्वतःचा वैयक्तिक सभासद रद्द करण्याचा प्रयत्न केला, कारण मी हा घोटाळा बाहेर काढला. हा घोटाळा नॉमिनल आहे साडेपाच कोटीचा, याच्यापेक्षाही अवांतर घोटाळे आहेत. यांनी सर्व प्रकरणाचे पोलीस स्टेशन वगैरे वगैरे आर्थिक व्यवहाराचे यांच्यासोबत कोणताही व्यवहार झालेला नाही, पण मला फसवण्यासाठी हे फार षडयंत्र चालू आहे.
कोण कोण दोषी आहे त्याच्यात? या घोटाळ्यात कोण कोण सहभागी आहेत?
कारण यांचे पितळ उघडं पडण्याच्या आता काही दिवस बाकी राहिलेले आहे.
कोण कोण सहभागी आहे याच्यात?
सहभागी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सीओ, संगणक प्रमुख. अरे हा घोटाळा झाला, हा हा कोणाला माहित असणार आहे? हा कोणाला माहित असणार आहे?
घोटाळेबाजाची जमानत झाली याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
जमाना देशात झाली झाली की ते गुन्हेगारच नाही आहे. काच गुन्हेगार हा मुख्य कार्यकारी अधिकारी. अरे सात महिने झाले का तुका का गध्या ढोळं जाडायला गेलता का तू? तो काम नाही का? सात महिने काय केलं तर असा लेखा परीक्षण अहवालाचा निर्णय आहे.
गाव माझा न्यूज चॅनलकरिता राजेंद्र ससाणे, नांदुरा, बुलडाणा.